jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे बापू हेच आमचे खरे दैवत, नागवडे कुटुंब हाच आमचा पक्ष आणि आगामी 2024च्या विधानसभेच्या अनुराधाताई नागवडे याच आमच्या आमदार अशा तीव्र भावना श्रीगोंदा तालुक्यातील नागवडे समर्थक कार्यकर्त्या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. आगामी 2024च्या विधानसभेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर नागवडे समर्थकांचा भव्य असा कार्यकर्ता संवाद मेळावा छत्रपती शिवाजी महाविद्यालयात आयोजित करण्यात आला होता. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत खोदण्यात आलेल्या विहिरीवर खाजगी व्यक्ती दावा करत असल्यामुळे सदर विहिरीचे पाणी हे गावासाठी खुले करण्यात यावे, तसेच या विहिरीवर तार कंपाऊंड बांधण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण तसेच तालुका अध्यक्ष प्यारेलाल भाई शेख यांच्या नेतृत्वाखाली शेकटे बुद्रुक येथील वंचितचे शाखा अध्यक्ष गणेश बोरुडे यांच्यासह ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन केले होते. यावेळी सरपंच ज्योती हरिभाऊ फाटे, ग्रामसेवक रामेश्वर जाधव, शाखा उपाध्यक्ष राजू बोरुडे, लक्ष्मण बोरुडे, प्रकाश बोरुडे, राणी बोरुडे, वर्षा बोरुडे, वंदना बोरुडे, छाया बोरुडे, शांताबाई बोरुडे यांच्यासह असंख्य आंदोलक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विहिरीच्या पाण्यासाठी वंचितच्या शाखेनं बोंबाबोंब आंदोलन आयोजित केलं होतं. त्या विहिरीवरती त्या शेतकऱ्याने ताबा मिळवला होता आज, परंतु आज ते शेतकरी संपूर्ण गावासाठी ते पाणी देण्यासाठी त्यांची परवानगी आहे. त्यांनी उदार भावनेनं ते आम्ही पाणी संपूर्ण गावासाठी सोडण्यास त्यांची सहमती आहे असं दर्शवलं आणि त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे आजचं आंदोलन, होणारं आंदोलन हे आज आम्ही स्थगित केलं.
जनता विद्यालय घोटण येथे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 137व्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी लेझिम पथक व दांडिया नृत्याचे मनमोहक प्रात्यक्षिके गावकऱ्यांच्या उपस्थितीत करून दाखवले. कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंतरवली सराटी येथे मनोज जरांगे यांचे विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. मात्र सरकारने अद्याप या मागण्यांबाबत गांभीर्याने विचार केलेला नाही, म्हणून या उपोषणाच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाजाच्या वतीने आज नगर बंदची हाक दिली आहे. याबाबतचे निवेदन रविवारी जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. या उपोषणाच्या समर्थनार्थ नगर येथील तहसील कार्यालयासमोर अखंड मराठा समाज नगरच्या वतीने उपोषण सुरू आहे. उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे. कार्यकर्त्यांनी रविवारी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले. सोमवारी नगर जिल्हा बंद पुकारण्यात आला असून या दरम्यान काही अनुसूचित प्रकार घडल्यास याची जबाबदारी प्रशासनाची असेल असा इशारा अखंड मराठा समाज नगरच्या वतीने निवेदनातून देण्यात आला. शिर्डी कोपरगाव रस्त्यावर अपघात होऊन मुजीब खान यांचे निधन झाले. या रस्त्याला दर 8 दिवसाला एक घटना घडून अपघातात नागरिक बळी ठरत आहे. या रस्त्यासाठी अनेकदा टोकाचे आंदोलन करून शासनाला जाग आणून काम सुरू झाले. मात्र गेल्या कित्येक महिने हे काम काही कारणाने अतिशय धीम्या गतीने होत असल्याने निष्पाप नागरिक हकनाक बळी ठरत आहे. हे दुःखद आहे. हजारो कोटींचे फलक आणि शेजारी रक्ताच्या थारोळ्यात मायबाप जनता पडू लागली आहे. हे खेदजनक आहे. शेकडो अपघात होऊन अनेकांना अवयव गमवावे लागले तर अनेक कुटुंबातील प्रमुख व्यक्ती अपघातात मृत झाल्याने त्यांचे कुटुंब दुःखात होरपळले आहे, अशी प्रतिक्रिया युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला आहे. धनगर समाजाकडून राज्यातील अनेक ठिकाणी आंदोलन केली जात आहे. या आंदोलनात धनगर समाजाच्या नेत्यांसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. धनगर समाजाला एसटीतून आरक्षण द्या या मागणीसाठी नेवासा तालुक्यातील धनगर समाज आक्रमक झालाय. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरी पूल येथे रस्ता रोको करण्यात येत आहे. मोठ्या संख्येने धनगर समाज या रास्ता रोकोमध्ये सहभागी झालाय. सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात येत आहे.
अखंड मराठा समाज शेवगाव तालुक्याच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ भातकुडगाव फाटा येथे 2 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. यामध्ये मराठा स्वयंसेवक चंद्रकांत महाराज लबडे, राजेंद्र आढाव, अशोक देवडे, राम शिदोरे यांनी हे आमरण उपोषणाला सुरू करून 2 दिवस झाले आहे. प्रशासन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्याने आज भातकुडगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करत हे रास्ता रोको थांबवले. या आमरण उपोषणाला अनेक संघटनेने पाठिंबा दिला आहे. जोरदार पावसाने अखेर 2 वर्षानंतर धोंडेवाडी येथील 108 दशलक्ष घनफूट क्षमतेचा तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. तलावाच्या सांडव्यावरून पाण्याचा जोरदार विसर्ग नदीपात्रात वाहत आहे. तलाव भरल्यामुळे पाणी टंचाईचे संकट टळल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सारोळा, कासार, अस्तगाव, भोरवाडी येथील नदीवरील बंधारे भरले आहेत. कामरगाव परिसरात प्रथमच जोरदार पाऊस झाल्याने तेथील तलाव भरल्याने पूर्वा व वालुंबा नद्या वाहत्या झाल्या. श्रीरामपूर शहर व तालुक्यात गेल्या काही दिवसात निर्माण करण्यात आलेल्या द्वेषपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित सद्भावना रॅलीसाठी सर्वधर्मीय श्रीरामपूरकर एकवटल्याचे दिसले. श्रीरामपुरात गेल्या महिन्याभरात दोन्ही बाजूंनी आक्रमक आव्हाने प्रति आव्हाने देण्यात आली. त्यामुळे दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे तेथील विविध पुरोगामी संघटनांनी शुक्रवारी सद्भावना रॅलीचे आयोजन केले होते. जिल्ह्याच्या काही भागात 23 ते 25 सप्टेंबर या कालावधीत विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तसेच 26 सप्टेंबर रोजी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. जिल्ह्यासाठी 4 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे, नाशिक व नगर जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यास जिल्ह्यातील भीमा, घोड तसेच गोदावरी, प्रवरा व मुळा या नद्यांवरील धरणातून सोडलेल्या विसर्गामुळे नद्याच्या पाणी पातळीत वाढ होऊ शकते. त्यामुळे जिल्ह्यातील नदीकाठावरील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.